चला, महाराष्ट्रातले लोक जाती जातीच्या वादातून बाजूला पडले असतील तर एकत्र येण्याचं ठिकाण आहे कुंभमेळा प्रयागराज. आणि एकदा धर्माधर्मातले वाद मिटले असतील तर येणारी सव्वीस जानेवारी तारीख आहे, त्या त्या ठिकाणी तरी आपण भारतीय म्हणून एकत्र असाल अशी अपेक्षा आणि एकत्र रासाल ही देखील अपेक्षा. चला आपण बोलूया आपल्या कुंभमेळा या विषयाबद्दल. कुंभमेळा हा भारतातल्या चार ठिकाणी भरतो, पवित्र नदीकाठी भरत असतो. भारतामध्ये उत्तराखंड, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश नावाच्या राज्यामध्ये कुंभमेळा भरतो. मुख्य गोष्ट, कुंभमेळ्याला या ठिकाणाहून जाणारे त्यांच्यासाठी, आणि मुख्य गोष्ट सध्या कुंभमेळ्यात एक बाईलय व्हायरल झाली तिच्याबद्दल. मुख्य गोष्ट पहा, दुरून डोंगर साजरा. या ठिकाणी जात असताना स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्यायची का? नाकात नथ आहे लय मिरवायचं नाही, नाकासोबत नथ गायब है ना, गळ्यामध्ये राणी हार आहे लयच मिरवायचं नाही, मानेसोबत हार गायब. कारण चोर, चक्के, गुंड गर्दीच्या ठिकाणी कधी काय करतील काही सांगता येत नाही आणि पोलीस कुठं कुठं लक्ष देईल. तुला पाहुणं नाही, बिना कामी तू नदीत उडी मारली मेला तर सापडला कुठं म्हणले, बंगालच्या उपसागरात. तर ते आपल्या नशिबाला येऊ नाही. आणि मग तुला वाटलंच बाबा मला कुंभमेळ्यात जायचं आणि एकदा पवित्र होऊन यायचेच, तर मग त्यासाठी तुला ठिकाण आहे नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसला कुंभमेळा भरणारे गोदावरी नदीकाठी, इथल्या इथं जवळ आहे, वाटलं मी पण तुझ्या सोबत येईल, त्याचा ताण घेऊ नको. मुख्य गोष्ट काय की आपल्या इथं गर्दीच्या ठिकाणी अनुचित घटना घडतात. कारण या अगोदर हाथरस नावाची घटना घडली होती. <coughs> तिथं काय घडलं होतं बाबा, एका महाराजाच्या दर्शनाला परमिशन होतं ऐंशी हजार लोकांचं आणि गेले अडीच ते दोन लाख ऐंशी हजार. त्या महाराजाच्या पायाखालची माती लोकांना लागत होती म्हणा. मग आपल्या इकडे सवय काय, जत्रेला गेला यात्रेला गेला तर प्रसाद आल्यावर भावकीला वाटायची सवय. मग आता माती आणायला गेल्यावर कोणी तपीला घेऊन गेलं, कोणी तांब्या घेऊन गेला, कोणी घंगाळ घेऊन गेलं, कारण का आपल्याला भावकीला वाटायची ना. मग आता एका माणसाच्या पायाखाली किती माती सापडल? आणि मग झालं काय, चेंगराचेंगरी झाली, दोनशे लोक मेले. फुकट ताण आला का नाही? म्हणून दुरून डोंगर साजरा गावातल्या महाराजाचं लोकांना कीर्तन पटत नसते तरी आपण नाशिकपाशी जाऊन आपले जे धर्माबद्दलची श्रद्धा आहे ती सिद्ध करू शकता. कोणालाही कोणाच्या धार्मिक चालीरीती, रूढी, परंपरा, श्रद्धा यावर वाईट टीका टिप्पणी करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला नाही. आपला धर्म किती चांगला आहे हे आपल्याला ठामपणे सांगता आलं पाहिजे, पण इतरांचा धर्म वाईट आहे हे म्हणण्याचा अधिकार संविधानाने दिला नाही. श्रद्धा असावी, मात्र अंधश्रद्धेला कुठल्याही धर्माने थारा देऊ नये. बायाच्या अंगात येणं कमी व्हावं आणि डपडी वाजल्यावरच बायाच्या अंगात कसं काय येते याचा देखील कोणीतरी शोध लावावा. ते बीड प्रकरण नंतर पाहू आपण. मुख्य गोष्ट पहा, कुंभमेळा. आता हा कुंभमेळा भरतो किती ठिकाणी, हा हे नंतरच मॅटर आहे. हा मुख्य पहा, हा चार ठिकाणी भरतो. हरिद्वार, मग हरिद्वार आहे उत्तराखंड नावाच्या राज्यात.
पहा, उज्जैन हे आहे मध्य प्रदेश नावाच्या राज्यात आणि प्रयागराज हे आहे उत्तर प्रदेश नावाच्या राज्यात. या ठिकाणी सध्या दोन हजार पंचवीसचा कुंभमेळा भरणार आहे. या ठिकाणचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पूर्ण सोय केलेली आहे असं म्हणा. त्यानंतर पहा, नाशिक हा महाराष्ट्रामध्ये येणारं ठिकाण आहे आणि दोन हजार सत्तावीसचा कुंभमेळा इथं आहे. म्हणून ज्याला कोणाला गावातल्या महाराजाचं कीर्तन पटत नाही तरी नाशिक आपल्या महाराष्ट्रात आहे, तिथं जाऊन यायचं, काही फरक पडत नाही. पण गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळायचं आणि आपल्या परिवाराची आणि आपण आपली काळजी घ्यायची. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, काय बाबा, तर हा जो कुंभमेळा आहे याच्यामध्ये पहा, युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळ घोषित केलं आहे. युनेस्को ही इंटरनॅशनल संघटना आहे. आता या संघटनेची स्थापना आहे सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. संघटनेचं मुख्यालय आहे पॅरिस, कळलं. आणि या संघटनेनं भारतातल्या त्रेचाळीस ठिकाणांना काय केलं बाबा, जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलंय. त्याच्यातलं हे सांस्कृतिक जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं ठिकाण आहे प्रयागराज, कुंभमेळ्याचं ठिकाण. पहा लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे जागतिक वारसा स्थळ पाच आहेत. त्यामध्ये प्रथम आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, यामध्ये एलोरा लेणी, वेरूळ अजिंठा लेणी, एलिफंटा लेणी आणि व्हिक्टोरिया आर्ट ही पाच ठिकाणं आपल्या महाराष्ट्रातली आहेत. मग मुख्य गोष्ट लक्षात घ्या की इथं काय होते बाबा, वेगवेगळ्या प्रकारचे आखाडे असतात. बाबा आणि बाबाच्या मागं अनुयायी, साधू, साध्वी इथं असतात. आता पहा, याच्यामध्ये शैव, वैष्णव, उदासीन, नागा, नागपंथी, परी, स्त्रियांसाठी किन्नर, तृतीयपंथी. याच्यात होम असतो, हवन असते, वैदिक मंत्र पठन, प्रवचन, उपदेश असतात. हवन, त्याच्यानंतर जाळ, आहार, आहाराहून पैदल चालणं, आपल्या पायाला काही होत नाही असं त्या ठिकाणी म्हटल्या जाते. तर ज्याची त्याची श्रद्धा आहे त्याच्याबद्दल बोलायला आपल्याला काही घेणं देणं नाही. बोललो की पुन्हा खाली तू नास्तिक आहे का आणि तुला शिवाय द्यायला लोक रिकामेच आहेत, कारण आपल्या देशात काही हो रिकाम्या लोकायला चालेल नाही. दोन जीबी डाटा घर में नाही आटा. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, प्रयागराज. मग प्रयागराज कुठं आहे तर प्रयागराज पोरं उत्तर प्रदेश नावाच्या राज्यात आहे. गंगा आणि यमुना या दोन नद्यांच्या संगमावर हा कुंभमेळा या वर्षी आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. आणि या कुंभमेळ्यामध्ये याच्यात वैशिष्ट्य अर्ध कुंभमेळा दोन ठिकाणी भरतो, एक आहे हरिद्वार आणि एक आहे प्रयागराज. दोन ठिकाणी अर्ध कुंभमेळा भरतो हा सहा वर्षानं, बारा वर्षानं लक्षात घ्या, प्रत्येक ठिक चार ठिकाणी कुंभमेळा भरतो आणि एकशे चौवेचाळीस वर्षानं महाकुंभमेळा भरतो. हे पहा, महाकुंभमेळा एकशे चौवेचाळीस वर्षानं. मग आता पहा, दुसरा कुंभमेळ्याचं ठिकाण आहे हरिद्वार. मग हरिद्वार कुठे तर उत्तराखंड नावाच्या राज्यात, आणि उत्तराखंड राज्यात गंगा नावाच्या नदीकाठी हा कुंभमेळा भरतो. दोन हजार तेहतीसला येणारा कुंभमेळा इथं होणार आहे. या अगोदर दोन हजार एकवीसला इथं पार पाडला होता. त्यानंतर उज्जैन शिप्रा नदीकाठी, या अगोदर तुम्ही इतिहासात वाचला असेल, अठरा एप्रिल अठराशे एकोणसाठला तात्या टोपे यांना कॅम्पेबल नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्याने जी फाशी दिली होती त्याचं ठिकाण होतं शिवपुरी.
पाहिला असेल ना? तर मागील दोन हजार सोळाला इथं काय झाला होता, कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. येणारं दोन हजार अठ्ठावीस मध्ये इथं आहे. म्हणजे हे झालं की लगेच इथं या, म्हणजे काही वाटलं बाबा मग लयच पाप झाले तर तुला जायचं दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसला जवळजवळचे ठिकाणी, मग इकडे जावं वाटलं ना एवढ्या लांब. तर नाशिकमध्ये गोदावरी नदीकाठी मागील दोन हजार पंधराला घडला होता, आता येणारा दोन हजार सत्तावीसला आहे. पूर्ण कुंभमेळा बारा वर्षांना होतो, महाकुंभमेळा एकशे चौवेचाळीस वर्षांना होतो आणि अर्ध कुंभमेळा सहा वर्षांना होतो. ह्या कुंभमेळ्यामध्ये लक्षात घ्या सत्तर अब्ज खर्चून स्वच्छता आणि पायाभूत सुविधा उभारलेल्या आहेत. याबद्दल आवर्जून मला बोलायचे की आपल्या देशात नद्यांचं स्वच्छताकरण का करणे गरजेचं आहे? भांडे तिथं धुयाले, कुठं काही सण असला दिवे है ना तिथं नेऊन टाकायलो, माणूस कोणी मेला त्याचे कपडे गिपडे तिथं नेऊन टाकायलो, मडके गाडगे तिथं नेऊन टाकायलो, मग स्वच्छता करणार कोण? तर आपली मेंटॅलिटी ही आहे, सृष्टि को बदलना चाहते हो तो पहले दृष्टि को बदलना पड़ता है, बदलती दृष्टि ही बदलती सृष्टी है मेरे दोस्तों. जगाला सुंदर पाहायचं तर नजर चांगली लागते आणि जगासाठी काहीतरी करायची इच्छा लागते. आपल्या देशात होते काय माहिती का, राष्ट्राची संपत्ती आपल्या घटनेत सांगावं लागलं की ती आपली आहे, तिची काळजी घ्या, मात्र ते घ्यायला कोणी रेडी नाही. ही मेंटॅलिटी आपली आहे, तर मेंटॅलिटी पहिले बदलणं गरजेचं आहे. ती नदी आपली आहे, तो परिसर आपला आहे, विश्वाची माझे घरं या नात्याने आपण जगलो तर आपण आपलं बसस्टँड स्वच्छ करू, आपण आपली शाळा स्वच्छ करू, आपण आपला क्लास स्वच्छ करू, पण त्यामध्ये भारताच्या प्रती भारत माझा देश लिहून देखील लोकांच्या डोक्यात आणखी प्रकाश पडलेला नाही, हे देखील लक्षात घ्या. घाण साफ करेल कोण आणि मी का करू, ह्या दोन प्रश्नामुळं आजही आपल्या इथं संत गाडगे महाराज यांनी लोकांच्या डोक्यातील आणि रस्त्यावरली घाण साफ करण्याचं काम केलं, तरीही लोक आणखी सुधारले नाही. प्रवचनानं प्रबोधनानं लय मोठा फरक पडला नाही. तात्पुरतं बरं वाटतंय, दोन तीन मिनिटं टाळ्या वाजतो, पाच मिनिटांना आपण विसरून जातो. ही मेंटॅलिटी आपल्या लोकांची आहे. मुख्य गोष्ट, कृत्रिम बुद्धिमत्ता व चॅटबॉटचा वापर प्रवाशांना मार्गदर्शनासाठी केला आहे. पाचशे गंगा प्रहावयाची नियुक्ती करण्यात आलेली आहे स्वच्छ ठेवण्यासाठी. एवढं चांगलं काम त्या सरकारकडून करण्यात आले आणि एवढा चांगला हा जो काही कुंभमेळा आहे, या कुंभमेळ्यात पत्रकार मात्र सध्या बेजार आहेत, ते म्हणजे ह्या ताईमुळं हे ना. हर्षा यांचं नाव आहे, ह्या साध्वी आहेत आणि इंस्टाग्रामला यांचं गाणं आहे करू मैं इंतजार माहिया, करू मैं इंतजार माहिया. आणि मग त्याच्यात लोक पहिले या पोशाखात ताईला पाहिले आणि आता या पोशाखात पाहण्यासाठी बेजार आहेत. मेंटॅलिटी सुधारा रे, मीडियावाले पण बेजार. मग तुम्ही एवढ्या सुंदर इकडं कसं काय आल्या, आता ती ह्या मागे यायचं होतं का हे ना? काही घेणं आहे का आपल्याला? दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारील का आलं? देशात लय मोठे प्रश्न आहेत, बेरोजगाराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, ह्या महाराष्ट्रात घराघरात जाती जातीचे प्रश्न आहेत, ते गेले चुलीत. तुम्ही एवढ्या सुंदर इकडं कसं काय आल्या? त्या म्हणाल्यात बी मी साध्वी नाही, कळलं का? मी साध्वी नाही म्हणाल्यात का नाही? हा, मंडलेश्वर महाराजाची मी काय आहे? शिष्य आहे. तरीही लोक ऐकायला तयार नाहीत, चालेल नाही. त्याच्यानंतर शंकराचार्य यांनी सांगितलं बाबा की तुमचं सौंदर्य इथं दाखवायचं ठिकाण नाही, हे धर्म आहे, है ना. त्याच्यानंतर बाबा हे आचरण आहे, सनातन धर्म हे काहीतरी बोलले ते, तर आपल्याला त्याच्याशी घेणं नाही. पण यांचा शोध सध्या अख्खे लोक घ्यायलेत. हा, कोणाचा यायचा, हा चल द्या, पण चालेल नाही म्हणजे तुम्हाला, हा कुठून तुम्हाला वेळ भेटतो, चालेल नाही तुम्हाला. तर मुख्य गोष्ट लक्षात घ्यायचे, तर हा कुंभमेळा होतो, चार ठिकाणी भरतो. त्याच्यातले प्रमुख ठिकाण पाहिले आपण प्रयागराज, प्रमुख ठिकाण पाहिलं आपण हरिद्वार, प्रमुख ठिकाण पाहिलं नाशिक आणि प्रमुख ठिकाण पाहिलं आपण उज्जैन. तर येणारा दोन हजार सत्तावीसचा कुठे? नाशिकमध्ये. दोन हजार अठ्ठावीसचा कुठे ते बी आपण पाहिलं आहे, कळलं का? हा, दोन हजार अठ्ठावीसचा पण पाहिला आपण, कुठं भरणार आहे हे पहा. यस, दोन हजार अठ्ठावीसचा कुठं भरणार आहे भाऊ? तर तो आहे उज्जैनमध्ये. यस, तर अशा पद्धतीनं परीक्षाभिमुख कुंभमेळा का आहे याची माहिती आपण पाहिली. थांबू आपण, उद्या भेटू पुन्हा याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.